गाडी घेऊन. इथं कोतड पुलाजवळ हा ATM आहे. लिहून पण टाकले.
नमस्कार मंडळी, आपण आहोत आता कोकणात सडये पिरंदवणे गावमध्ये आणि आता संध्याकाळ झालेली. संध्याकाळ अक्षय आपल्या घरी जात आहेत. शुभ संध्याकाळ. गावची संध्याकाळ ही अशा प्रकारची असते. मस्त की शांतता, नीरव शांतता आहे. हे छोटंसं घरासमोर केलेलं गार्डन. हे आमचं घर. कोकणातील प्रत्येक घराला लाभलेलं एक सुंदर असं वैभव असतं. त्या वैभवापैकी एक वैभव म्हणजे आपलं हे तुळशी वृंदावन. कोकणातील घर हे प्रत्येक तुळशीविना अधुरे आहे. त्याच्यानंतर दुसरं वैभव लाभलेलं म्हणजे हा आपला गावचा गोठा. गोठ्यामध्ये आता फक्त गाय आहे, बैल दुसरीकडे बांधलेत. ही सुंदर अशी आमची गाय. तिला वाटतंय आपण काहीतरी खायला आणलंय म्हणून ती थोडीफार जवळ येते. गाय आहे. त्यानंतर हा गाईचा चारा, ज्याला पेंढा बोलतात. थोडीशी नर्सरी.
हा घराच्या मागचा परिसर. मस्त फणस पिकला आहे, बरखा फणस आहे. पाणी वाचवा, पाणी जिरवा, त्यासाठी केलेला शोष खड्डा. हे फणसाचं झाड आहे. मस्त अगदी फणस लागलेत त्याला. इथे पुढे गेल्यावरती इथे एक विहीर आहे. कोंबडा बघा कसा फुल तयारीत आहे. शेती आहे, वांग्याचं झाड आहे. कोकणात तुम्हाला प्रत्येकाच्या घराच्या बाजूला थोडं ना थोडं भाजीची व्यवस्था केलेली दिसेल. इकडे वांगी आहे, चवळी आहे, मिरची आहे. जुन्या काळातील बांध. मस्तपैकी फणस लागलेत. हा आमचा बरखा फणस आहे. त्याच्या बाजूला तो लांबून दिसतोय तो काफा फणस आहे. पाऊस बहुतेक तरी लवकर पाऊस येणार आहे. ही कोंबडी, हा स्पेशल कोंबडा आहे, जो गावठी कोंबडा. बघा, एकदम असा चाललाय. बघा, कोकणात एक विलुप्त होत असलेली कोंबडी. हिला मानेवरचे जे केस गेलेले असतात.
नशीब मी तरी रविवारचा बाहेर होता म्हणून. तो नाही आला, बाहेर नाही आला, बाहेर नाही पडत आहे. तू यांची स्वारी ती बघ हा, यांची स्वारी पहिले काय काय यांचा निकाल लाव. मी पाणी भरायला जातो.
नारळाची झाडं, मिरचीची तोड झालेली आहे. आता तयारी होते शेतीची. बघा सरडा असा त्या झाडावरती चढून फुलं खाण्यासाठी आलाय. संपूर्ण सुंदर असा हा परिसर आहे. ही घराची बॅक साईड आहे. शेतवाट, एवढी कोंबडी आहेत, नाही बोलले तर 20-25 कोंबडी आहेत.
20 ते 25 कोंबडी आहे जवळजवळ.
काय ती 20-25 नाही आहे.
चला, घराच्या पुढच्या बाजूला आपण आलोय. वरतून रस्ता येतो, रस्ता असा सरळ सरळ घरात येतो. शुभ संध्याकाळ कोकणकर. हे आहे भात शेती, जो वेस्टेज असतो दिवसभराचं.